सोमवारी ravindra chanvan हे मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर जेव्हा तिथे पोहोचले त्यावेळेला तिकडचा जो संपूर्ण नजारा होता आणि जे सगळं दृश्य होतं हे प्रचंड संतापजनक होतं. लोकांचा उद्वेग तिथे बघायला मिळत होता. पण रवींद्र चव्हाणांनी हे सगळं प्रकरण अत्यंत खुबीनं शांत करण्याचा प्रयत्न केला. स्वतः ते मालवण पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी जयदीप आपटे हा जो शिल्पकार आहे याच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्याचप्रमाणे चेतन पाटील हा जो गृहस्थ आहे याने स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं होतं, त्याच्या विरोधात देखील तक्रार दाखल केलेली आहे. आता हा जो जयदीप आपटे आहे हा अवघ्या पंचवीस वर्षांचा तरुण आहे आणि मित्र हो, या जयदीप आपटेने आजपर्यंत इतकं मोठं कुठलंही शिल्प किंवा कुठलाही पुतळा साकारलेला नव्हता. याआधी छोटी मोठी कामं करणारा आणि तीही पुरेसा अनुभव नसल्यानंतर कामं करणारा, त्या त्याने स्वतःच एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलेलं आहे की हा पुतळा बनवण्याच्या आधी मी फक्त दोन तीन शिल्प बनवली होती आणि त्या शिल्पांच्या अभ्यासावर मला हा पुतळा बनवण्याचं काम मिळालं होतं. आता हा जो पुतळा आहे या पुतळ्याच्या संदर्भातले जे काही शिल्प किंवा जे काही डिझाईन्स बनवण्यात आले होते त्याचे तीन डिझाईन्स एका आठवड्यात या आपटेने बनवले होते. हा आपटे आहे कल्याणचा, कल्याणच्या एका पूर्वेकडच्या वाड्यामध्ये तो राहतो आणि त्याला हे पहिलं काम देण्यात आलं होतं. अर्थात या आपटेची शिफारस कोणी केली, त्याला निकष काय होते, या सगळ्या गोष्टी आता पोलिसांना तपासून बघाव्या लागणार आहेत. आपल्याला जी काही माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार रात्री उशिरा म्हणजे सोमवारी अगदी खूप उशिरा मध्यरात्री या रवींद्र चव्हाणांनी दाखल केलेली जी तक्रार होती त्यावेळेला तिथे सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक या दोघांनाही घेऊन साडेतीन तासाची कवायत केल्यानंतर हा एफ आय आर लिहिला गेलेला होता. आता या सगळ्यानंतर मालवण पोलीस ठाण्याचे म्हणजे सिंधुदुर्ग पोलिसांचे काही युनिट्स बनवण्यात आलेले आहेत आणि ते युनिट्स आता या आपटेचा ताबा घेण्यासाठी कल्याणच्या दिशेने रवाना झालेले आहेत. या सगळ्या गोष्टी होत असताना हे जे स्ट्रक्चरल ऑडिट आहे हे या चेतन पाटील नावाच्या सदग्रस्तांनी केलेलं होतं आणि चेतन पाटील यांनी आपल्यावरचे जे आरोप आहेत ते फेटाळून लावताना काय म्हटलेलं आहे, ते म्हणाले की पुतळ्याचं ऑडिट मी केलेलं नव्हतं, पुतळ्याच्या कामाची शहानिशा किंवा तपासणी मी केलेली नव्हती, पण हा पुतळा ज्या चौथऱ्यावर उभा होता त्या चौथऱ्याचं ऑडिट मात्र मी केलेलं होतं. त्यामुळे मला पुतळा जो काही पडला त्याबद्दलचा दोष दिला जाऊ नये असं त्यांचं म्हणणं होतं. आता मुख्यमंत्र्यांच्या कडून एक गोष्ट आणखी काय राहून गेली आहे, हा पुतळा साधारण दुपारी कोसळला आणि त्यानंतर जवळपास सहा तासानंतर हा पुतळा नौदलाने उभारलेला आहे याचा शोध राज्य सरकारला लागला, अधिकाऱ्यांना लागला आणि त्यांनी तो विषय मुख्यमंत्र्यांच्या कानी घातल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या बाबतीमध्ये अधिकृत भाष्य केलेलं आहे. म्हणजे जवळपास सहा तासांचा वेळ हा मुख्यमंत्र्यांना हा पुतळा नेमका कोणी उभारला किंवा या संदर्भातला जो तपशील आहे हा मिळायला गेला. याचं कारण काय मित्र हो, तर याचं कारण मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये ओ एस डींची प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. इथे एक अत्यंत कार्यक्षम आणि कर्तबगार अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या मंत्रालयामध्ये होते, त्यांचं नाव आहे भूषण गगराणी. पण गेल्या काही काळामध्ये जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री मग ते विलासराव देशमुख असो किंवा अशोक चव्हाण असो किंवा अगदी पृथ्वीराज चव्हाण असो किंवा eknath shinde असो, उद्धव ठाकरे असो, यांच्या कार्यालयांमध्ये काम करणारे हे जे काही सनदी अधिकारी आहेत किंवा जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे काय करतात, हे मुख्यमंत्री जो कोणी असेल त्याच्याबरोबर निष्ठेनं काम तर करतात, पण जसा त्यांना मौका मिळेल तसा ते चौका मारण्याचा प्रयत्न करतात आणि हलकेच बाजूला सटकून जातात. भूषण गगराणी हे एक नाव या बाबतीत घेण्यात यायला हवं. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला भूषण गगराणी हे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात होते त्यावेळेला मुख्यमंत्री सतत अपडेट असतील याची एक काळजी घेतली जायची, याची एक जबाबदारी पार पाडली जायची. पण आता बघा तिथे विकास खारगेही आहेत. विकास खारगे हे खूपच ज्येष्ठ आहेत आणि स्वभावाने सुसंस्कृत सभ्य असा हा सनदी अधिकारी आहे. पण मागच्या एका व्हिडिओमध्ये मी त्यांचा उल्लेख दत्ताची गाय असं केलं होतं. ते खरंच तितके साधे भोळे अधिकारी आहेत आणि इतका साधा भोळा अधिकारी एकनाथ शिंदेसारख्या मुख्यमंत्र्याच्या कार्यालयात हा ज्या पद्धतीने किंवा ज्या जोरकसपणे मुख्यमंत्र्यांकडे या गोष्टी पोचायला हव्यात तितक्या पोचवण्यामध्ये काहीसे कमी पडत असतील, ते त्यांचं अज्ञान म्हणून किंवा ज्ञान कमी म्हणून नाही, तर तो जो फोर्स लागतो तो फोर्स तिथे नाहीये, ही गोष्ट इथे नमूद करायला हवी. कारण छत्रपतींचा अठ्ठावीस फूट उंचीचा आणि सहा टन वजनाचा पुतळा कोसळल्यानंतर जवळपास सहा तासांनी नौदलाची भूमिका यातली स्पष्ट होते. याला आपण काय म्हणू शकतो मित्र हो? आणि त्यामुळे जर भूषण गगराणी आता मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त झाले असतील तर अशाच दुसऱ्या चांगल्या तितक्याच चटपटीनं वागणाऱ्या आणि स्मार्टली बिहेव करणाऱ्या किंवा स्मार्टली वावरणाऱ्या अधिकाऱ्यांचा शोध हा येत्या पुढच्या उरलेल्या काही दिवसांसाठी मुख्यमंत्र्यांना घ्यावा लागणार आहे. तिथून बघा, इक्बाल सिंग चहल होते, त्यांची उचलबांगडी आता करण्यात आलेली आहे. आता मुख्यमंत्री कार्यालयातून एखाद्या अधिकाऱ्याला उचललं जातं आणि त्याला गृह सचिव म्हणून बनवलं जातं, तर हे काही इक्बाल सिंग चहल यांना ॲप्रिशिएट करणारं किंवा त्यांचं कौतुक करणारं काम घडलेलं नाहीये. त्यांच्याकडून ज्या पद्धतीचं काम व्हायला हवं होतं ते झालं नाही, होत नाहीये, हा त्यातला गर्भितार्थ आहे. आणि त्यामुळे या अशा घटना ज्या वेळेला घडतात त्यावेळेला मुख्यमंत्र्यांची बाजू तितक्याच पटकन किंवा तितक्याच झटपट लोकांसमोर येणं गरजेचं आहे. कारण हा पुतळा पडल्यानंतर जितक्या तत्परतेने तिथे ravindra chanvan पोहोचले, ते पोहोचल्यानंतर या हा पुतळा कोणी उभारला, नौदलाने उभारला की सार्वजनिक बांधकाम विभागाने उभारला, या गोष्टीसाठी जर खुलासा करायला मुख्यमंत्र्यांना एवढा वेळ लागतो तर हे असे काही अधिकारी की जे खूपच एकतर साधेपणानं वागतात किंवा मुख्यमंत्र्यांचे काही सहकारी हे फक्त बोलायलाच जन्माला आलेत का असा प्रश्न पडावा अशा पद्धतीत वागतात. आता तिथे dipak kesarkar आज पोचले होते दहीकाल्याच्या दिवशी आणि त्यांनी काय विधान केलं, मला dipak kesarkar यांच्याबद्दल एक नेता म्हणून आदर असेल, व्यक्ती म्हणून आदर असेल, पण मंत्री म्हणून ते पूर्णतः सपशेल अपयशी आहेत हे इथे नमूद करायला हवं. याचं कारण काय, तर याचं कारण ते तिथे पोहोचल्यावर त्यांनी एक विधान केलं. ते म्हणाले की जे स्मारक अरबी समुद्रामध्ये शिवप्रभूंचं किंवा शिवछत्रपतींचं उभारलं जाणार आहे तर ते स्मारक तिथे उभारण्याऐवजी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर किंवा त्या परिसरात उभारलं जावं. ज्या गोष्टीसाठी आपण गेलेलो आहोत ती गोष्ट बाजूला ठेवून विनाकारण काहीतरी अरबट चरबट बोलणं हेच केसरकरांचं काम आहे असं आता वाटायला लागलेलं आहे. आणि ते जणू काही प्रत्येक एका घटनेनंतर ते असं काही बोलत असतात. तर ज्या शिक्षण मंत्रालयावर त्यांचा वचक नाहीये त्या शिक्षण मंत्रालयाच्या माध्यमातून पॅनिक बटनची संकल्पना त्यांनी आणलेली आहे आणि त्या पॅनिक बटनबद्दल ते परवा बोलले. आता काल ते किंवा आज ते शंभर फुटी पुतळ्याबद्दल बोलतायत आणि त्या पुतळ्याच्या उद्घाटनाला मोदींना बोलवू वगैरे असलं काहीतरी ते सांगतायत. खरं तर केसरकरांचा राजकीय जो एकूणच बाज आहे तो पूर्णतः बिघडलेला दिसतोय आणि असे बाज बिघडलेले नेते हे अशा आणीबाणीच्या प्रसंगात ज्या वेळेला आपली भूमिका बजावायला जातात त्यावेळेला राज्य सरकारला नेमकं काय करायचंय, अगदी स्वेच्छेनं घरी जायचंय का असा प्रश्न पडण्या इतपत इथली परिस्थिती वाईट आहे. आता याच जयदीप आपटेच्या बाबतीत सांगायचं तर या जयदीप आपटेने जे केलेलं काम आहे ते काम ज्या वेळेला त्याला मिळालं, बघा त्याने कामाला सुरुवात कधी केली होती, जून दोन हजार तेवीस मध्ये, आणि या पुतळ्याचं उद्घाटन कधी झालं, चार डिसेंबर दोन हजार तेवीस ला. जेमतेम सात महिन्यामध्ये हा पुतळा उभारण्यात आला आणि हा पुतळा सात महिन्यात उभारल्यानंतर तो उभारणीनंतर नऊ महिन्यात कोसळला. राज ठाकरे असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, सुप्रिया सुळे असतील, किंवा या राज्यात उद्धव ठाकरे असतील, या राज्यातल्या प्रत्येक नेत्याने याच्याबद्दल संताप व्यक्त केलेला आहे, आपली चीड व्यक्त केलेली आहे. पण प्रश्न इथे असा आहे की अशी कामं, ही जी काही महत्त्वाची कामं आहेत, बघा आता ज्या पद ज्याचं काम नाहीये त्याला सुद्धा त्या विषयातलं काम देण्याचे प्रयत्न हे काही शिंदेच्या जवळच्या काही आमदारांनी, काही नेत्यांनी सुरू केलेले आहेत आणि त्यामुळे या कामांमधून अशी गल्लत होताना दिसते. जर आपण सुशोभीकरणाचं काम पाहिलं तर ज्यांना सुशोभीकरणाचा अनुभव नाहीये त्यांनी मुंबईच्या आणि ठाण्याच्या आणि नवी मुंबईच्या रस्त्यांवर काही चायनीज लाईटच्या माध्यमातून जे मोर किंवा या संपूर्ण विजेच्या दिव्यांवर केलेली जी सुशोभीकरणाची कामं आहेत त्याची अवस्था आता पाहिल्यानंतर हे मोर आहेत की लांडोर आहेत हे कळायला मार्ग नाही. इतकी वाईट अवस्था पैसे खाण्यासाठी जर काही मंडळी करत असतील तर त्यांचे पैसे त्यांना लखलाभ होत, पण शिवछत्रपतींच्या बाबतीत तरी निदान या गोष्टी घडू नये अशी सर्वसामान्य शिवप्रेमींची आणि शिवछत्रपतींवर प्रेम करणाऱ्या निस्सीम शिवभक्तांची अपेक्षा आहे. आता ज्या वेळेला रवींद्र चव्हाणांनी हे सगळं काल साडेतीन तासाची कवायत करून हे जेव्हा केलेलं आहे त्यानंतर आता या दोन्ही लोकांच्या बाबतीत किंवा या संदर्भ या संदर्भात जे दोषी आहेत त्यांच्या बाबतीत कडक कारवाई केली जाईल. काल त्यांच्या बाबतीत जी कलमं लावलेली आहेत ती सदोष मनुष्यवधाची कलमं लावलेली आहेत, त्याचप्रमाणे शासकीय कामामध्ये दिरंगाई केल्याची कलमं लावलेली आहेत, हेळसांड केल्याची कलमं लावलेली आहेत आणि सरकारची फसवणूक केल्याची कलमही नव्या I P सीच्या धोरणानुसार आणि नव्या I P सीच्या सूचनेनुसार लावलेली आहेत. पण ही सगळी गोष्ट होत असताना हे लावलेली सगळी कलमं ही अजामीनपत्र आहेत. पण प्रश्न तिथे हाच उद्भवतो की ज्याने जेमतेम दोन ते तीन शिल्प बनवली आहेत त्याला इतका मोठा शिवछत्रपतींचा पुतळा बनवण्याचं काम देण्यामागे नेमकं सुपीक डोकं कोणाचं आहे हाच प्रश्न पडतो. आणि सुप्रिया सुळे यांनी सगळ्यात आधी हा ठाण्याचा कंत्राटदार आहे असं म्हटलं होतं, पण हा ठाण्याचा नाहीये, हा कल्याणचा आहे. आणि त्यामुळे त्याने काही दिवसांपूर्वी जेव्हा हा पुतळा उभारला म्हणजे डिसेंबर चार डिसेंबर दोन हजार तेवीसला, त्यानंतर त्याने एक मुलाखत दिली होती आणि त्याने असं म्हटलं होतं की हा पुतळा उभा उभारण्याची जी मला संधी मिळाली होती ही संधी सोडायची नव्हती, काय वाटेल ते झालं तरी चालेल पण संधी सोडायची नाही असं त्याने ठरवलेलं होतं. तो असं पुढे असं त्या मुलाखतीत असं म्हणाला होता की जर ही संधी मी सोडली तर मला पुन्हा संधी मिळणार नव्हती आणि त्यामुळे जर ही संधी मी साधू शकलो तर चांगलंच होईल, पण ही संधी चुकली किंवा या संदर्भातलं काम चुकलं तर होत्याचं नवतं होईल असं त्यांनी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये बोलून दाखवलं होतं. होत्याचं नवतं झालेलं आहे. आता सिंधुदुर्ग पोलीस हे कल्याणमध्ये येऊन या आपटेच्या मुसक्या कधी आवळणार आणि त्याला कधी घेऊन जाणार सिंधुदुर्गमध्ये याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. आणि आपटे ही एक व्यक्ती असेल किंवा ती एक शिल्पकाराचं ते एक नाव असेल, पण अशा स्वरूपात हेळसांड करणाऱ्या कोणालाही मोकळं सोडून चालणार नाही. आणि जर ते तसं सोडलं तर मग मात्र हे जे महायुतीचं सरकार आहे हे स्वेच्छा निवृत्ती पत्करून लवकरच घरी जाईल असं म्हणायला खूप मोठा वाव आहे. आपल्याला काय वाटतंय या शिल्पकाराच्या विरोधात आणि स्ट्रक्चरल ऑडिटरच्या विरोधात दाखल झालेले जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांच्या संदर्भात निष्पक्षपातीपणे चौकशी केली जाईल का? जर मुंबईत एखादं होर्डिंग पडतं आणि सतरा लोक दगावतात त्यानंतर सरकारला जाग येते. आता हा पुतळा कोसळल्यानंतर पुतळ्यांच्या संदर्भातलं धोरण आणि यातली संवेदनक्षमता किंवा यातली संवेदनता ही राज्य सरकारच्या लक्षात येणार आहे का? केसरकरांसारखे बोलबच्चन आणि बोलघेवडे नेते ज्या पद्धतीची विधानं करतायत, मुख्यमंत्री eknath shinde अशा नेत्यांना चाप लावू शकणार आहेत का? आपल्याला काय वाटतं मित्र, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि हा जो आपण व्हिडिओ सुरुवातीला पाहिला असेल तर तो शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो. आणि मित्र हो, असेच काही थेट, अचूक, स्पष्ट आणि परखड व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.